नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचे नाव आहे बादशहाचा पोपट. फार पूर्वीची गोष्ट होती. एकदा अकबर बाजारात फिरायला गेला होता. तिथे त्याला एक पोपट दिसला जो खूप गोंडस होता. त्याच्या गुरुने त्याला अनेक चांगल्या गोष्टी शिकवल्या होत्या. हे पाहून अकबरला आनंद झाला. त्याने तो पोपट विकत घेण्याचे ठरवले. पोपट विकत घेण्याच्या बदल्यात अकबराने मालकाला चांगली किंमत दिली. त्याने त्या पोपटाला वाड्यात आणले. पोपट इथे आणल्यानंतर अकबराने तो अगदी व्यवस्थित ठेवायचा ठरवला. आता अकबराने त्यांना काहीही विचारले की ते लगेच उत्तर द्यायचे. अकबर खूप आनंदी असायचा. दिवसेंदिवस तो पोपट त्यांना जीवापेक्षा प्रिय होत गेला. त्यांनी राजवाड्यात राहण्याची शाही व्यवस्था करण्याचे आदेश दिले. त्यांनी नोकरांना सांगितले, या पोपटाची विशेष काळजी घेतली पाहिजे. पोपटाला कोणत्याही प्रकारचा त्रास होता कामा नये. ते म्हणाले, हा पोपट कोणत्याही परिस्थितीत मरता कामा नये. पोपटाच्या मृत्यूबद्दल त्याला कोणी सांगितले तर तो त्याला फाशी देत असे. राजवाड्यात पोपटाच्या मुक्कामाची विशेष काळजी घेतली जात असे. मग एके दिवशी अचानक अकबराचा लाडका पोपट मेला. आता राजवाड्यातील नोकरांमध्ये खळबळ उडाली होती की हे सर्व अकबराला कोण सांगणार, कारण अकबर म्हणाला होता की जो पोपटाच्या मृत्यूची बातमी त्याला देईल तो त्याचा जीव घेईल. आता नोकरांना काळजी वाटू लागली. बराच विचार करून त्यांनी ठरवले की ही बाब बिरबलाला सांगावी. सर्वांनी सर्व प्रकार बिरबलाला सांगितला. जो कोणी मृत्यूची बातमी देईल त्याला सम्राट अकबर फाशीची शिक्षा देईल असे सांगण्यात आले. हे ऐकून बिरबलाने ही बातमी सम्राट अकबराला सांगण्याचे मान्य केले. अकबराला याची माहिती देण्यासाठी तो राजवाड्यात गेला. बिरबल अकबराकडे गेला आणि म्हणाला, महाराज, एक दुःखद बातमी आहे. अकबराने विचारले, सांगा काय झाले? बिरबल म्हणाला, महाराज, तुमचा प्रिय पोपट काही खात नाही, काही पित नाही, बोलत नाही, डोळे उघडत नाही, हालचालही करत नाही.
मला वाटतंय आता तो ध्यान करत आहे किंवा त्याने मौन धारण केले आहे. अकबर रागवला आणि म्हणाला, नाही काय, तो मेला असे सरळ का म्हणत नाही? बिरबल म्हणाला, हो महाराज, पण मी तुम्हाला पोपट मेला असे सांगितले तर तुम्ही मला फाशी द्याल. अशा प्रकारे बिरबलाने मोठ्या बुद्धीने स्वतःचे आणि सेवकांचे प्राण वाचवले. तात्पर्य, कठीण काळात आपण घाबरून जाऊ नये, परंतु शहाणपणाने वागावे. मित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून कळवा. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.